बातमी मनोज जरांगे यांच्या वक्तव्याची. सूर्यवंशी प्रकरणी कारवाई करा अन्यथा लढा सुरूच ठेवणार असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. सूर्यवंशी कुटुंबियांच्या भेटीनंतर मनोज जरांगे पाटील यांनी हा इशारा दिलाय.
या परभणीच्या प्रकरणात यांची भेट घेण्यासाठी आलो. तिथे खूप घटना अमानुषपणे मारहाण करून पोलिसांकडून त्यांचा जीव घेण्यात आला असं कुटुंबाचं म्हणणं आहे. ही मात्र राज्याला शोभणारी गोष्ट नाही. जर कुटुंब सांगतंय की मारहाणीनं मृत्यू झालाय, तशा पद्धतीचे रिपोर्ट पण आहे. आणि मग तसं जर असताना जर पोलिसांना मुख्यमंत्री पाठीशी घालत असतील तर ही चांगली बाब नाही. ही मुख्यमंत्र्यांसाठी, या राज्यासाठी चांगली बाब नाही. जे झालं असेल, काय झालं असेल त्या विषयापेक्षा आज जर तुमचे पोलीसच लोकांना मारून टाकत असतील तर तुम्ही त्यांना पाठीशी नाही घातला पाहिजे. कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्या जेवढ्या मागण्या त्या सगळ्या मागण्यांना न्याय मिळाला. आता सरकारच म्हणायला लागेल ना वाचवतंय.
सरकारमधला कोण वाचवतो?
अरे सरकारमधले वाचवत म्हणजे सरकारच सगळं त्यांचंच आहे, सरकारच त्यांचं आहे. दादा, जर तुम्हाला साधे कॉल डिटेल निघत नसले, साधे कॉल डिटेल जर तुम्हाला निघत नसले, संतोष भैयांचे कोणी कोणाला मारलं, कोणी कोणाला फोन करून सांगितलं, नंतर पोलिसांना सोडून द्यायचं सांगितलं, हे जे प्रकरण आहेत आता उघडे पडलेत. आणि आता तर इतके पडायला लागलेत की ज्यांच्या ज्यांच्यावर 10-15 वर्ष 20 वर्षापूर्वी अन्याय झाला होता ते सगळे बाहेर निघायला लागले. कोणाचा खून झालेला आहे, कोणावर 307 झालेली, कोणावरच्या ॲट्रॉसिट्या दाबलेल्या आहेत तिथल्या, कोणावरती बळच करायला लावलेले आहेत त्यांनी, म्हणजे हे प्रकरण सगळे बाहेर निघाले.
हे आंदोलन सामाजिक आंदोलन आहे आणि सामाजिक आंदोलनाला अनेक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाला सरकारने नेहमीच न्याय दिला आहे. मराठा समाजाला सुद्धा देवेंद्रजींनी मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणाकरता पूर्ण वेळ काम केलं आहे. त्यामुळे अजून काही प्रश्न शिल्लक असतील तर सरकार त्या ठिकाणी चर्चा करेल.